सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून पतीसह पाच जणांनी एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून केला असल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरात घडली आहे. सोहेल हारून पटेल राहणार आयशा कॉलनी कोपरगाव असं मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी सहा जणांवर गुन्हा दाखल केला असून तीन जणांना शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यावेळी मयत तरुणांच्या नातेवाईकांसह समाज बांधव जमावानं पोलीस ठाण्यात ठिय्या देत पोलिसांना धारेवर धरत सर्व आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तसेच शहरात वारंवार घडणाऱ्या घटनांबाबत पोलिसांनी ठोस पावले उचलण्याची मागणी यावेळी उपस्थित जमावानं केली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, डीवायएसपी शिरीष वमने यांच्या ठोस आश्वासनानंतर नातेवाईकांसह समाज बांधवांसह जमावानं ठिय्या मागे घेतला. या प्रकरणी मयत तरुणांचा भाऊ शाहरुख हारून पटेल राहणार आयशा कॉलनी कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे की दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान माझा भाऊ याला मुख्य आरोपींच्या पत्नीसोबत अफेअर असल्याच्या संशयावरून सहा जणांनी मॅजिकमध्ये मारहाण करून मॅजिकमध्ये टाकून त्यास कर्मवीर नगरमध्ये एका शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊन जात लाकडी दांड्याने, चाकून, लोखंडी खिळे असलेल्या बांबूने दोन्ही हातावर, डोक्यावर, दोन्ही पायावर, अंगावर ठिकठिकाणी भोसकून दांडक्याने मारहाण करून त्याला गंभीर जखमी करून जीवे मारून टाकले असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. सदर फिर्यादीवरून शहर पोलिसांनी सहा जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. सदर खून प्रकरणातील तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करीत आहेत. सदर खून प्रकरणातील तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करीत आहेत. सदर घटनेबाबत माजी नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी पोलीस प्रशासनाला धारेवर धरत पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सर्व आरोपींना ताब्यात घेण्याची मागणी केली आहे.
काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे र- रहिवासी असलेले आमचे हरुणभाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं त्यावेळेस देखील त्यांनी बाहेर कर्मवीरनगर या ठिकाणी नेलं आणि इतका भयानक मारहाण झाली, ते त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहीत नव्हतं की इतकं भयानक मारलेलं आहे.
कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे सगळे धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात, तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालं, पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही. police प्रत्येक नंबर धंद्याला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे. म्हणजे इथं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदे मॅनेज करतात. इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचंय, आमचे सगळे hindu धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात या अड्डा मूर्ख अशी झालेली तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण करतात. जय श्रीराम म्हण प्रकरण झालेले आहे. आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी करायलाच पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे, याच्याबरोबर समाजाची पण आहे. समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतवणीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ, आणि तुम्ही कोपरगावातला म्हणजे युवकांना हाताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना हाताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात. पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात. घडीत म्हणतात ते राणेंचा फोन आला, घडीत म्हणतात ते चन्याबेगचा फोन आला, घडीत काही गावातले काही पुढारी आहे स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात. आणि नेहमी नेहमी जर muslim समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाहीये. आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस दाबून समजून घेतो की नको गावात वातावरण बिघडायला. आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते, युवक सर्व आले होते, S P additional S P साहेब होते, डी वाय एस पी साहेब होते, यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो, दोन चार दिवसात त्याची ते कारवाई करू. तीनशे तीनशे तीन तीनशे तीन एकशे तीन हा एकशे तीन हे कलम नवीन नियमाप्रमाणे तीनशे दोनचा एकशे तीन कलम झालेला आहे. ते आम्ही त्याचा खुनाचा मर्डरचा गुन्हा दाखल करतो. त्यांनी असं आश्वासन दिलं. आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं, आता यापुढे या असं काही सहन केलं जाणार नाही. त्यांच्याकडे जर चार मुलं आहे, त्यांची बी टीम आहे, तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे, आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ.
सदर घटनेबाबत डीवायएसपी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
अ, काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अ, मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा अ, आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण अ, तीन आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत. याच्यामध्ये आपण जवळपास अ, पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
स- सदरच्या गुन्ह्यामध्ये अ, सर्व आरोपी अ, तात्काळ अटक झाले पाहिजे अशी मयताच्या नातेवाईकांची मागणी होती. त्या अनुषंगाने आपण अ, पुढील आरोपींचा अ, शोध घेण्याचे त्यांना आश्वासन गेल दिलेलं आहे आणि लवकरात लवकर त्यांना अटक करून अ, त्यांना न्यायालया मान्य न्यायालयात हजर केले जाईल असे आपण त्यांना आश्वासन दिल्यानंतर ते आता इथून अ, गर्दी कमी झालेली आहे. कायदा सुव्यवस्था अ, सारखी परिस्थिती आत्ता तरी नाही आहे काही. आपण नातेवाईकांची आरोपींना सर्व आरोपींना आपण तात्काळ अटक करू असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी अ, पुढचे अ, मैतावरील अंत्यसंस्कारासाठी ते गेलेले आहेत. त्याच्यामुळे अ, तरी आपण अ, त्या दृष्टीने बंदोबस्त ठेवलेला आहे आणि पुढील काळजी घेत आहोत.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.